घरातील कामे लवकर उरकून मी हा पसारा आवरत बसली. हा पसारा काही लवकर उरकता उरकत नव्हता. तसं तर माझा मुलगा शाळेतही जातो, पण शाळेतून आल्या आल्या त्याला असा हा प्रसा पसारा करायला खूप आवडतो. तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. लहान मूल म्हटलं की त्यांना त्यांचा हा पसारा, त्यांच्या गाड्या, त्यांची खेळणे ही सगळं आलीच. पण त्याचबरोबर आपण आपलं घरही नेहमी स्वच्छ ठेवायला ठेवावंच लागतं. आणि सध्या तर पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे आपल्याला जास्तच काळजी घ्यावी लागते. सतत पडणाऱ्या पावसाचा तर मला तर खूप कंटाळा येऊन गेला होता. जवळपास आठ दिवस झाले पुण्यामध्ये कंटिन्यू पाऊस येत आहे आणि आठ दिवसानंतर आज मी खूप दिवसांनी हे ऊन बघत आहे. उन्हाला पाहून मला इतका आनंद झाला होता काय विचारूच नका. घरामध्ये सतत ओले कपडे, त्यांचा पण वास, त्याच्यामुळे मला खूप कंटाळा येऊन गेला होता. उन्हामध्ये मी माझे सगळे ओले कपडे टाकले आणि म्हटलं की चला आता आपण आपल्या झाडांकडं थोडं तरी पाहावं. भरपूर दिवस झालं मी झाडांकडे थोडंही लक्ष दिलं नाही, कारण नैसर्गिकरित्या भरपूर पाऊस पडतोय आणि झाडंही मस्त हिरवीगार अशी फुटून गेली होती. खरं तर ही सगळी झाडं मी माझ्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये लावली होती. उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणजेच मार्चमध्ये लावले होते हे सगळे झाड आणि तुम्ही बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने जगली आहेत. झेड प्लांट तर ला तर आपल्याला झिरो मेंटेनन्स लागतं, म्हणजे त्याला थोडंसंच पाण्यावरती ते खूप छान पद्धतीनं जगतं. सगळ्यात अगोदर जगणारं झाड म्हणजे हे झेड प्लांट आणि हे शोचं झाड, ज्याचं नाव मला खरंच माहिती नाही आहे. तुम्हाला जर का माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा या झाडाचं नाव काय आहे. खरं तर या कुंडीमध्ये मी अगोदर तुळशीच्या मंजुळ्या टाकल्या होता, पण मंजुळ्या काही उगवल्या नाही. सगळ्यात अगोदर हे झाडच उगवलं आणि आता तुम्ही बघू शकता की ही तुळशी पण खूप चांगल्या पद्धतीने उगवली आहे. मी या दोघांना सेपरेट सेपरेट कुंड्यांमध्ये शिफ्ट करणार आहे आणि त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. मग काय, सगळ्यात अगोदर झेड प्लांटच घेतलं स्वच्छ करायला. झेड प्लांटमध्ये इतके दगड टाकले होते ना शिवांशनी की मला अक्षरशः खूप म्हणजे खूपच राग आला होता त्याचा. पण काय करणार, शेवटी आपलंच बाळ ते आणि त्याला आणखीन काहीही समजत नाही. त्याला जरी आपण खूप वेळेस समजवून सांगितलं तरी समजत नाही. पण खरोखर झेड प्लांट खूप म्हणजे खूप कमी पाण्यावरती उगवतं आणि खूप चांगल्या पद्धतीनं टिकतं. खूप कमी सूर्यप्रकाशही लागतो त्याला. तर मग मी झाडा या झेड प्लांटमध्ये सगळा कचरा आणि दगड बाजूला काढत होती, तितक्यात शिवांशही आला मला हेल्प करण्यासाठी किंवा माझं काम वाढवण्यासाठी. मला म्हणू लागला, आई मी पण तुझी हेल्प करेन, मी पण सगळं काही साफ करून देईन. मग अशा पद्धतीने आम्ही दोघांनी झेड प्लांटमधले सगळे दगड, कचरा वगैरे वेचून काढला आणि त्याची त्याची माती भुसभुशीत केली.
खरं तर याला काही कुठल्याही प्रकारचं फर्टिलायझर वगैरे काहीच लागत नाही, पाणी एकदम कमी लागतं, म्हणून हे झाड खूप चांगल्या पद्धतीनं जगलं आहे आणि जगेलही. मी आता थोड्या दिवसांनी याचा आणखीन एका कुंडीमध्ये रोप लावणार आहे, ते तुमच्यासोबत नक्की त्याचा व्हिडिओ मी शेअर करेन. अशा पद्धतीनं मी माती या झेड प्लांटची सगळी भुसभुशीत करून घेतली. हे करणं गरजेचं आहे. एवढं मात्र मी रेग्युलर करतच होती, बाकी कुठलंही काही करत नव्हती. फक्त झाडांना पाणी देणे आणि त्यांची मास माती भुसभुशीत करून घेणे. जवळपास मी एका एका महिन्यानी किंवा पंधरा पंधरा दिवसांनीच हे सगळं काम करतच असते झाडांबाबतीतलं, आणि याच्यामुळे माझे झाडं खूप चांगल्या पद्धतीनं उगले आहेत आणि यांना कुठलंही मी खत वगैरे दिलेलं नाही. त्यानंतर मी सगळ्या झाडांमधलं अशाच पद्धतीनं माती मोकळी करून घेऊ घेतली. खरं तर मोगऱ्याचं झाड मी उन्हाळ्यामध्ये लावलं होतं, त्याला खूप छान फुलंही आली होती, पण नंतर काय त्याच्या त्या झाडाची वाढ झालेली नाही. पण हरकत नाही, आता ते झाड चांगल्या पद्धतीनं फुटलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं जगतही आहे. मग मी असं त्याच्यात त्याच्यातली ही माती सगळी भुसभुशीत करून घेत आहे. आता सध्या मी कुठलंही खत वगैरे टाकत नाही आहे झाडांना, फक्त त्यातील माती मस्तपैकी अशी भुसभुशीत करून घेत आहे. आणि तुम्हाला जर का कुठलं झाडांना लवकर फुलं किंवा ते चांगल्या पद्धतीनं जगावी म्हणून कुठलं फर्टिलायझर म्हणजे जे की नॅचरल असेल असं तुम्हाला फर्टिलायझर का माही फर्टिलायझर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. मी स्वतःहूनही सर्च करत आहे, कारण माझं जे गुलाबाचं झाड आहे ते मी ह्या सगळ्या झाडांसोबतच लावलं होतं, पण ते आता सध्या जगत नाही आहे व्यवस्थित. त्या झाडाला काय माहिती काय झालं आहे, पूर्ण पानं अशी पिवळी पिवळी पडली आहेत आणि फुलं पण येत नाही आहेत. म्हणून मी आज तर ते झाड तुमच्यासोबत शेअरसुद्धा करत नाही आहे, कारण ते झाड मी दुसऱ्या गॅलरीमध्ये लावलं आहे. माझ्या दुसऱ्या गॅलरीमधली सुद्धा तुमच्या झाडं मी तुम्हाला कधीतरी नक्की दाखवेन. तर आता मोगऱ्याच्या झाडाची सुद्धा मस्त माती भुसभुशीत करून घेतली आहेत. ह्या दोन झाडांची तर नावं मला माहिती होती म्हणून मी तुम्हाला सांगितली, पण ह्या झाडाबद्दल मला एक विशेष आठवण आहे. म्हणजे हे झाड आम्हाला आम्ही जेव्हा आमच्या ॲनिव्हर्सरीनिमित्त बाप्पांच्या इथं दगडूशेठ बाप्पांच्या इथे अभिषेक करायला गेलो होतो तेव्हा हे झाड मला तिथं मिळालं होतं. मार्चमध्ये हे झाड आम्हाला भेटलं आणि जेव्हा भेटलं तेव्हा त्याचा वास खूप छान येतो. पण ह्या झाडाचं नाव काय ते मला आणखीनही माहिती नाही आहे. तुम्हाला खरंच माहिती असेल तर तुम्ही मला नक्की या झाडाचं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्याचं आणि ह्याच्या अगोदर एक शोचं झाड आहे त्याचंही मला तुम्ही नाव सांगा, जे की पानापासून फुटलं होतं.
ह्या झाडाला मला ही हे सगळी झाडं नैसर्गिकरित्या उगवलेली आहेत. मला मी ह्यांना कुठल्याही पद्धतीचं खत वगैरे काहीच दिलं नाही आहे. ह्याची पण माती मी भुसभुशीत करून घेतली आणि सगळ्या झाडांची माती भुसभुशीत केल्यानंतर मी ह्यांना चांगलं पाणी वगैरे दिलं. तसं तर झाडांना पाणी ऑटोमॅटिकच मिळत आहे पावसामुळे, पण तरीही मी थोडंसं पाणी दिलं आणि पाणी देईपर्यंत बघते तर काय परत पाऊस सुरू झाला. म्हणून मग मी परत सगळे घरात कपडे घेऊन घेतले. पुण्यातील पावसाचा काही भरोसा नाही आहे, तो कधी येतो आणि कधीही जातो आणि कधीही ऊन पडतं. म्हणून मग आता मी परत घरातल्या कामाला सुरुवात केली. म्हटलं आता शिवांशला पोमिग्रेनेट खूप आवडतात, तर त्याच्यासाठी हे पोमिग्रेनेट मस्तपैकी मी सोलून ठेवते, कारण त्याला सोलता येत नाहीत अजिबात. मग चांगल्या पद्धतीनं सोलून एका कंटेनरमध्ये मी भरून ठेवते आणि तो आल्यानंतर येता जाता हे फ्रूट्स खात राहतो. तसं तर मी त्याला ज्यूसच करून देते, पण आता सध्या तो ज्यूस पित नाही आहे, म्हणून त्याच्यासाठी मी हे असे डाळिंब मस्त सोलून एका कंटेनरमध्ये भरून ठेवते. असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि ज्या ज्या झाडांविषयी मी तुम्हाला विचारलं आहे त्या झाडांविषयी मला माहिती नक्की द्या. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.